नमस्कार सर्वांना, कशा आहेत सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर चला, मी आज माझी धपाटे रेसिपी शेअर करणार आहे, ती पण कांद्याची पात यूज करून. तर चला आपण बघूया त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतात. तर मी इथे घेतलं आहे गव्हाचं पीठ 1 वाटी, त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ 1 वाटी आणि बेसन पीठ 1 वाटी, त्याच्यानंतर ना घ्यायचं आहे नाचणीचं पीठ 1 वाटी, तांदळाचं पीठ 1 वाटी आणि आपल्याला इथे ज्वारीचं पीठ 1.5 वाटी घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ फक्त 1.5 वाटी आहे, बाकी सगळे आपल्याला एक एक वाटी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे पीठ सर्व आपल्याला मंद आचेवर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ह्याला कलर आल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. कलर येऊपर्यंत आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे अशा प्रकारे आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे बघा मी कांदा, कांद्याची पात आणि कोथिंबीर हे बारीक चिरून घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये सगळं घालायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे, तीळ घालायचं आहे आपल्याला आवडीनुसार. त्याच्यानंतर मी ते आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवली आहे ती टाकली आहे. गरम मसाला 1 चमचा आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर मसाला ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आपल्याला हळद पण 1 चमचा टाकायची आहे. त्याच्यानंतर हे आपल्याला जे बारीक चिरलं आहे ते सगळं मिक्स करून छान असं पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि खूप छान असे धपाटे होतात, वेगळं काहीतरी आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त टेस्टी लागतात. दह्यासोबत किंवा भाजीसुद्धा आपण बनवून त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकतो. तर चला आज मी माझ्या हातची धपाटे रेसिपी शेअर करणार आहे. कशी वाटते ती मला नक्की सांगा. तर आपलं पीठ मळून झालं आहे आणि इथे कापड घेऊन त्याच्यावरती अशा प्रकारे आपल्याला पीठ थापून घ्यायचं आहे. तुम्हाला तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही छोट्या मोठ्या करू शकता. आणि इथे आपल्याला गॅसवरती थोडंसं तेल सोडून असं छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मी केले आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, खूप छान होते धपाटे रेसिपी. आणि आवडली रेसिपी तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इकडे आपले एक धपाटी रेडी आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व धपाटे करून घ्यायचे आहे.